अशी चांगली परतून घेते 2-3 मिनिटासाठी डाळीला. खूप छान लागते अशी रेसिपी बनवून बघा. हे बघा, आज मुळ्याच्या पानाची भाजी बनवणार आहे आणि हे मुगाच्या डाळीत बनवणार आहे मी. तर चला मग आता मुळ्याच्या पानाची भाजी कशी बनवायची ते बघूया. मी हे सामुग्री घेतली, एक टमाटर घेतलं छोटं, एक छोटा प्याज घेतला आणि लसूण घेतला आणि मिरची घेतली आणि हे मुगाची डाळ अर्धी कटोरी मुगाची डाळ घेतली. हे मुळ्याचे पानं आहेत, आता याची आपण भाजी बनवणार आहे. आता मी हे मुळ्याचे पानं काढून घेणार आहे. याचे फक्त पानं पानच घ्यायचे आहे, सगळे असेच पानं काढून घेते मी मुळ्याचे. बिलकुल पानं पानं तोडून घेतले पूर्ण. मुळ्याच्या पानांना काटून घेऊ, जसं आपण पालकची भाजी काटतो तसं हे पण पानं काटून घेते मी. आपले मुळ्याचे पानं काटून झाले. हे असे मस्त मुळ्याचे पानं बारीक काटून घेतले मी. आता मी मुगाची डाळ पण स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्यानी आणि हे पत्ते पण धुवून घेतले. आता मी सामुग्री अशी हे काटून घेणार आहे. आता आपली सारी सामुग्री तयार आहे. सगळं काटून घेतलं मी हे कांदा, मिरची, टमाटर आणि लसूण. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. पण गॅस चालू करून घेऊ आणि कढई ठेवू. हे बघा, हे कढई ठेवली मी. आता मी 2 चम्मच तेल टाकून घेते. हे बघा, 2 चम्मच तेल टाकलं मी. आता तेलला गरम होऊ देऊ चांगलं. मी याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरा टाकणार आहे. जिऱ्याला चांगलं तडकू देऊ. लसण टाकणार आहे. त्याच्यानंतर ह्या मिरच्या बी टाकून घेऊ आणि हा प्याज पण टाकून घेते मी. असं मस्त परतून घेऊ मिरच्या आणि लसण कांद्याला. आता मी हे टमाटर पण टाकून घेते. अर्धा चम्मच नमक टाकून घेते. आता मिक्स करून घेते मस्त. हे बघा, थोडीशी हल्दी टाकून घेते. याच्यामध्ये मी हे मुळ्याचे पत्ते टाकून घेते. आता मस्त असं परतून घेते मुळ्याच्या पत्त्यांना. मुळ्याचे पत्ते असे चांगले असे मिक्स करून घेऊ. आता आपण डाळ पण टाकून घेऊ. डाळ आपली टाकून झाली. आता मिक्स करून घेते. अशी चांगली परतून घेते 2-3 मिनिटासाठी डाळीला. खूप छान लागते अशी रेसिपी बनवून बघा. मी आता झाकण ठेवणार आहे आणि स्लो गॅस केला मी एकदम. आता 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. आता आपले 5 मिनिट झाले आणि झाकण खोलून बघू. डाळ चांगली मिक्स करून घेऊ. हे बघा, अशी मस्त. आता अर्धा गिलास पाणी टाकून घेते. डाळ पण शिजून जाईल. अर्धा गिलास पाणी टाकला मी डाळ शिजासाठी. आता मी 10 मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं. गॅस मी मीडियम करून घेतला. आता आपले 10 मिनिट झाले आणि झाकण खोलून बघू. मुळ्याचे पत्त्याची भाजी आणि मुगाची डाळ बनवून तयार आहे. हे बघा, हे बघा, आता आपली मुळीच्या पत्त्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.